तिसऱ्या आघाडीत एमआयएम नकोच, बच्चू कडूंनी एमआयएमला दूर ढकललं. राहुल यांच्या जिभेला चटके द्या, भाजपा नेता अनिल बोंडे यांचं वक्तव्य. गायकवाड यांच्या वक्तव्यानंतर बोंडेंच्या वक्तव्याने वाद. तोपर्यंत भारत बांगलादेश क्रिकेट सामना रद्द करा, हिंदू जनजागृती समितीची बीसीसीआयकडे मागणी. मुंबई बंगळुरू मार्गावर हवेत गोळीबार, वाकडमधील फिनिक्स मॉल जवळील घटना, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक, बुलढाणा भिवंडीत तणावाचं वातावरण. पुण्यातील विसर्जन मिरवणुका रेंगाळल्या, अनेक रस्ते बंदच, मध्यवर्ती भागात वाहतूक कोंडी. तब्बल 23 तासानंतर लालबागच्या राजाचं विसर्जन, साश्रू नयनाने दिला राजाला निरोप.